2, 3, 4. समोर अजून आभाळ लय आले पावसाचं आणि आज रात्री बी पाऊस मोठा पडल. पुढं खांब ही पडल्या ते सगळं तिकडं लाईन पडली आहे.
लाईट होती की मग आपलं.
आता नसल, आता इथं.
शेतकऱ्याची अवस्था पाल्यात राहण्यासारखी झालेली आहे. त्याच्यामुळं त्या सगळ्या शेतकऱ्यांना शासनाने तातडीची मदत.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि रात्री भरपूर पाऊस झाला. त्याचा व्हिडिओ तुम्ही काल बघितलाच असाल. विजांचा कडकडाट, नुसता धडधड धडधड धडधड, ही जा असं वाटायचं की जवळच कुठंतरी हीच पडते का काय. मी परत रात्रीच्याला गाय आतमध्ये बांधल्या शेडमध्ये मस्तपैकी. आणि आज तुला सुट्टी आहे शाळेला? सुट्टी आहे ना? वा वा वा, बरं झालं, चिखला पाण्याचं सुट्टी आहे आज. आणि आज पहिला दिवस आहे कशाचा? पहिली माळ आहे आज. आज घटस्थापना आहे आज.
घटस्थापना आहे. हा.
तर घटस्थापनेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर
आपल्याला नाही तर घट बसवायचं, सुतक आहे.
सुतक असल्यामुळं सुतक पडलं आहे आम्हाला, त्याच्यामुळं घट काय बसवायचं नाही. तर आज वांग्याची भाजी करायचं चालू आहे. इथं 3 वांगी घेतली ती, लसणाची एक एक कांदा घेतला आहे, त्याच्या कुड्या सोलायचं चालू आहे तिचं. आणि एक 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 कुडी जशी सोलल तसं तसं जेवणाचं चिंतन माझ्या मनामध्ये चालू झालं आहे. जेवणाचं चिंतन लय अत्यावश्यक आहे. मला सांगा, सगळ्या वासना उडल्या तरी चालतील, पण अन्नावरची वासना कधीच उडता कामा नये. अन्नावरची वासना टिकूनच राहावी, स्वाद घेतलाच पाहिजे. आणि अन्नावरची वासना हीच खरी माणसाला जिवंत ठेवते. मला सांगा की अन्नावरची वासना उडाली तर तुम्ही अन्न खायचं बंद कराल. तोंडाला लाळच नाही आली तर अन्न पचायचं कसं? अन्नाचं वासना तोंडाला म्हणजे मनात जरी आणला तर चिंच जरी मनात आणली तरी तोंडाला लगेच पाणी सुटतं. म्हणजे ही प्रकार जी आहे ही जिवंत राहायला पाहिजे माणसाच्या मनामध्ये. तसं आज मस्तपैकी वांग्याची भाजी आहे आणि वांग्याची भाजी हिच्या हातची एक नंबर होती.
कारण आता परवा दिवशी का जरा खाणं असं तसं झालंय ना, नाव ठेवल्यावर, म्हणून आता काय
कशामुळं? नाही बाबा, मी कधीच तुला नाव ठेवत नाही.
चांगलं बोलणार, चांगलं बोलणारच.
तू फक्त काय चुकवते, ज्या टायमाला तुझ्या मनात असतं का भात करायचा आहे आणि मध्येच मी जर म्हणलं ना नाही नाही भात नको, दुसरंच काहीतरी पदार्थ बनवा, तर ती पदार्थ केल्यामुळं माझं पित्त वाढतं असं मला म्हणायचं होतं. बाकी तुझ्या भाज्या अप्रतिम, वांग्याची भाजी एक नंबर, सगळ्या भाज्या एक नंबर.
तर मंडळी परत पाऊस झाला अजून, रानात पाणी पाणी झालं. थोडा पाऊस उघडलाय म्हणलं वर जाऊन यावं. गाई बांधलेल्या आहेत आपल्या आणि गायींना जागा बदलावी. पाणी तुम्हाला वरच्या तालीतलं दाखवतो. हे असलं पाणी आलंय की नावच काढ नका, वाहतंय अजून बी. ही पाणी वरच रानात नाही येतंय, त्याला इलाज नाही आता काय. हे बघा परत अजून वरनं भरपूर पाणी यायला लागले. समोर बघा आपल्या रानात पाणीच पाणी. ही पाणी आपल्या फक्त आपल्या रानातलं नाही, अशी वर इकडं कितीतरी शेत आहे ते, त्या शेतातनं सगळं वाहून येतं पाणी. ह्या पाण्याला आपण काहीच करू नाही शकत, ह्याला अडवू नाही शकत. जर अडवलं तर एवढं पाणी शेतात राहणार, ह्याला सोडून दिल्याशिवाय पर्याय नाही. आता बरेच जण म्हणले होते की ते जलताराचा प्रकल्प राबवा, पण इथं ते कामाचा नाही, कारण एवढं पाणी आपण त्याच्यात मुरणार बी नाही, सोडून दिल्याशिवाय पर्याय नाही. गाय बांधल्या होत्या इथं मी, त्यांची जागा बदलू आता. पाणी तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर कसं वाहतंय पाणी. सोम्या तुमची जागा बदलतो आता, त्याच्या आधी पाणी बघू कसं वाहतंय, दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं पाणी वाहायचं चालू आहे, एवढं पाणी अडवू शकत नाही आपण. किती पाणी आहे बघितलं का? 20च्या मोटरचं पाणी आहे, 20च्या 2 मोटर लावावं लागतील एवढं पाणी आहे. त्यांची जागा बदलून बांधला आता. चरतेले चरतेले मस्तपैकी इथं निपळीला बसतेले, त्याच्यावर काय अडचण नाही. सोम्या खा आता शांत हो. समोर अजून आभाळ लय आले पावसाचं, आणि आज रात्री बी पाऊस मोठा पडल असं वाटायला लागले मला. जोरात पाऊस पडणार आहे अजून बी. ही पाणी आपल्या तुरीत थोडंसं घुसलेलं आहे, की जवळ पाणी निघत नाही तवर जरा अडचणच आहे.
पाण्याने तुरी पिवळ्या पडतायत ना, आणि काही इकडून आबाळ कसलं आले. तर कपडे अशी वाळू घातलेले ते आपलं सुताक फिटल्यामुळं कपडे घातले वाळायला. रात्रभर पाऊस पडतोय, रात्रभर नुसतं ढग वाहत्यात आहे. आताशी थोडं उघडलं, रात्रभर पाऊस पडत होता नुसता. सगळे कपडे धुवून निघली पावसाने चांगली स्वच्छ. बेंदाला पाणी अजून भरपूर पाणी चालू आहे बेंदाला. सगळे कपडे असे टाकले ते. सकाळच्या भाजीची तयारी. आज भाजी आहे भेंडीची, भेंडीची भाजी. कांदा चिरायचं चालू आहे. आज शाळा काल सुट्टी होती त्याला
हम्म. सुट्टी होती का?
घटस्थापनेची. आज शाळा चालू झाली. बाहेर गार वारा सुटला आहे एकदम.
वारं लय सुटलं या.
हा होईल का?
वारं लय आहे हो.
आज आपल्याला भजी बनवला का काहीतरी मस्तपैकी?
भजी बनवायचे?
थंडगार वारा सुटले मस्तपैकी आपलं.
भजी खायचेत काय?
वाडीला जावं लागेल मला आज.
दोन भजी खायचं आणि उगं राबायला लावायचं असं काम आहे तुमचं.
एक करूच नको, करू नको भजी.
खाणार खाणार असला तर करते.
मी बाहेर जाऊन खातो. मी चाललोय वाडीला आज.
जावा.
हां, तुला जमत नसेल तर बाहेर आम्ही खातो.
या खाऊन. बाहेर जाऊन खावा, काय अडचण नाही.
मंडळी चालू आहे आता चपात्या बनवायच्या. भेंडीची भाजी आपली तयार झाली. भेंडी त्याच्यापुरतंच केली, परत अजून एक भाजी बनवावं लागणार आहे आपल्याला. का ग?
पातळ.
शेंगदाणा. आणि आज बघा तुम्हाला दाखवतो, उघडला पाऊस, जरा बरं वाटायला लागले.
सुक्यावर नाही तिला. आता उघडलाय, सकाळपर्यंत चालू होता रातभर.
हां, जरा ऊन पडलंय आता मस्तपैकी. पाऊस पाऊस पाऊस, रातभर पाऊस आहे, रात्रभर पाऊस. माझी काय अजून आंघोळ झालेली नाही, काय नाही. आता आंघोळ करून घेतो मस्तपैकी, क्षितिजला सोडवून येतो आणि तिथनं पुढं आपली रोजची कामं. चला, एकदम गार वारं सुटलंय, चाललोय क्षितिजला सोडवायला. वारं एकदम गार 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 आहे, थंडगार. पाणी आता म्हणजे बरेच ठिकाणी नाल्या बी भरलेलं आहे. आता बेंदाचं पाणी दाखवतो तुम्हाला. हे बघा, तुफान पाणी चालू आहे उतर. मला वाटतं ह्याच्यावरून बी पाणी गेलंय का थोडं गेलंय का पाणी हे थोडं ह्याच्यावर आहे ना. हा, पाणी पाणी पाणी. 2, 3, 4. एवढा पाऊस झाला इकडं. पाऊस ना अजून बी पडायची शक्यताच आहे, भरपूर पाऊस. चला मग धनाजी, कसं काय पाऊस?
एक नंबर.
पाऊस लय पडला.
अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस होता, पण ह्या पिंपळगुंट्या गावात या 4 दिवसापासून पाऊस पडतोय.
हा, पाऊस पडायला चालू झाला.
एवढे दिवस हा.
आधी आपल्याकडे एवढा नव्हता का रो? लयच पाऊस आहे.
पाऊस सगळ्या महाराष्ट्रात आहे आणि प्रलयच म्हणा, हा प्रलयच आहे, प्रलयाचाच एक प्रकार आहे.
हा हा, प्रलय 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 प्रलय.
त्याच्यामुळं प्रचंड शेती वाहून गेली, शेतीच्या पिकाचं नुकसान झालंय, जनावरांचं बी नुकसान झालंय.
पण एक आहे अजून तुम्हाला सांगतो मी, जनावरांचं नुकसान झालं पण
ऐका, जनावरांचं बी नुकसान झालंय आणि त्यातून काय झालंय, अचाट आता प्रचंड म्हणजे लोकाला संकट आहे आर्थिक.
आर्थिक
त्याच्यामुळे शासनाने हेक्टरी एकरी 50,000 रुपये, हेक्टरी नाही, हेक्टरी म्हणजे 2.5 एकर झाला, एकरी 50,000 रुपये म्हणजे हेक्टरी 1.25 लाख रुपये शासनाने प्रत्येक शेतकऱ्याला द्यावं.
एक <laughs>
आणि ज्याचं खरंच नुकसान झालंय, खरंच डुप्लिकेट नाही, ज्याचं खरंच नुकसान झालंय त्याला खरंच 1.25 लाख रुपये हेक्टरी द्यावे.
द्यावं. हा, त्यांना जास्त द्यावं, त्यांना जास्त द्यावं. हा
आणि ज्याचं नुकसान नाही त्याला 1 रुपया नाही दिला तरी चालतोय.
हा हा
पण ज्याचं खरंच प्रपंच उद्ध्वस्त झालाय, कुटुंब सगळे जनावर मेले, ती वाहून गेली, प्रपंच वाहून गेलाय, भांडी नाही, सगळे उघड्यावर पडलंय, म्हणजे पालं हाणायचा प्रकार महाराष्ट्रात सध्या झालाय. पाल्या म्हणजे पहिलं कसं पालावर असायची लोक, त्यातला प्रकार आता महाराष्ट्रात शेतकऱ्याची अवस्था पाल्यात राहण्यासारखी झालेली आहे.
हा,
त्याच्यामुळं त्या सगळ्या शेतकऱ्यांना शासनाने तातडीची मदत आर्थिक करावी आणि नंतर पंचनामे, किती माती वाहून गेली, किती फूट गेली, किती इंच गेली, ह्याचे निकष आणि ह्याच्या समित्या नेमाव्या, ही आम्ही एक शेतकरी म्हणून आमची शासनाकडे विनंती आहे.
बर, चालतंय चालतंय. तुमचा हा मेसेज सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवण्यात येईल. होय.
गाडी काढली, दोघा तिघांच्या गाड्या गेल्यावर मी गाडी घातली. पाण्याचा अंदाज घेतला, म्हणलं एवढं काय पाणी नाही, म्हणलं चला. आलो आता आपण कुर्डवाडीत. कुर्डवाडीत जायला आलोय आपण इकडं. आणि इथं पाणी बघा, हे आपली जी बेंद आहे का मगा बघितलेलं पाणी तीच येतं इथं. मला तर रिस्कच वाटते कुठं जायचं आणि काय, एवढं नाही पाणी, जाईल गाडी, पण कलंडली फिलंडली तर कपडे भिजणार. तर कुर्डवाडी येऊन आलो माघारी. गाईची जागा बदलली, म्हणलं जरा तर खाईल खाईल, आता लागली खायला. ही रानात पाणी आपल्या स्वाम्या, त्याची जागा बदलू एकदा, झालं मग काम संपलं. तर तिकडे यायलाच नको स्वाम्या, ए स्वाम्या. तर मंडळी आलो घरला आता. तुझं काय करते का हो?
झाडू काढायला.
इंद्रायणीची पिशवी आणली एक तांदळाची 5 किलोची. लाईट नसेल आता, पुढं खांब ही पडलं ते सगळं तिकडं लाईन पडली आहे.
लाईट होती की मग आपलं.
आता नसेल, आता इथं सोडवा सोडवी करायला लागली ते, त्याच्यामुळं आज लाईट नाही, पण जरा ऊन पडल्याने झाले आज, जरा गरमाई आहे हवेमध्ये, बरं आहे आता.